बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांना पराभवाचा फटका बसला. तसेच आता येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये धनंजय मुंडे यांचा करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी शरद पवार हे कामाला लागले आहेत. पंकजा मुंडे यांना त्यांच्या बालेकिल्ल्यातच पराभवाची नामुष्की शरद पवार यांच्यामुळे त्यांच्यावर आली. शरद पवारांनी सांगून तुतारीचा आवाज लोकसभेला काढला, पण आता वेळ आली आहे ती विधानसभेची. शरद पवारांचे पुढचे टार्गेट असणार आहेत ते म्हणजे धनंजय मुंडे. त्यांच्या विजयासाठी दोन हजार एकोणवीसला शरद पवार यांनी ताकद लावली, पण आता त्याच धनंजय मुंडेंना पाडण्यासाठी पवारांनी तीन नेत्यांवर डाव टाकला आहे. परळीसारख्या बालेकिल्ल्यात धनुभाऊंना घाम फोडणारे हे तीन नेते कोण व त्यांचे राजकारणातील पक्के व कच्चे दुवे काय आहेत आणि त्यापैकी कोणत्या नेत्यावर उमेदवारीचा शिक्का शरद पवार मारू शकतात, त्याचाच हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी प्रवीण आणि तुम्ही पाहताय महाबुलेटिन न्यूज. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केले तर लगेच करा. मित्रांनो, दोन हजार नऊ साली पहिल्यांदा गोपीनाथ मुंडे यांनी विधानसभेची निवडणूक सोडून लोकसभेची निवडणूक लढवली आणि ते खासदार देखील झाले व पंकजा मुंडे यांचे आमदारकीला लॉन्चिंग झाले. पंकजा मुंडे यांनी काँग्रेसचे प्राध्यापक टी पी मुंडे यांचा पराभव करून दणक्यात विजयसुद्धा मिळवला. खरं तर याच वेळेला धनंजय मुंडेसुद्धा विधानसभेसाठी इच्छुक होते, पण सत्ता संतुलन करण्यासाठी धनंजय मुंडे यांना विधान परिषदेवर घेण्यात आले. दोन हजार दहा ते दोन हजार बारा या कालावधीमध्ये गोपीनाथ मुंडे व धनंजय मुंडे यांच्यामध्ये अनेक गोष्टींवरून खटके उडायला सुरुवात झाली. यातूनच धनंजय मुंडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. त्याचाच परिणाम म्हणून दोन हजार चौदा साली पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे अशी लढत झाली. या लढतीमध्ये पंकजा मुंडे यांनी सव्वीस हजार एकशे चौऱ्याऐंशी मतांनी विजयी झाल्या. गोपीनाथ मुंडे यांच्या झालेल्या निधनामुळे सहानुभूतीचा फायदा पंकजा मुंडे यांना झाल्याचे बोलले जाते. त्यानंतर परत दोन हजार एकोणवीस साली पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे अशी लढत झाली. या लढतीमध्ये धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांचा पराभव केला. आता काही दिवसापूर्वी अजित पवार यांनी महायुतीमध्ये प्रवेश केला. त्यानंतर पंकजा व धनंजय मुंडे एकत्र आले व पंकजा मुंडे यांनी दोन हजार चोवीसची निवडणूक लढवली. या निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणाची झळ पंकजा मुंडे यांना बसली, पण परळी विधानसभेमध्ये संघर्षाची आग अजूनही धुमसत आहे. आता विधानसभेची चाहूल लागल्यामुळे पर परळी ह्या जिल्ह्याचा नाही तर राज्याच्या चर्चेच्या केंद्रस्थानी राहणार आहे. पंकजा मुंडे यांची विधान परिषदेवर वर्णी लागल्यामुळे धनंजय मुंडे यांच्या उमेदवारीचा मार्ग मोकळा झाला आहे. पण लोकसभेला चमत्कार घडवणाऱ्या पवारांनी आता विधानसभेला धनंजय मुंडे यांना मात देण्यासाठी त्यांच्याच बालेकिल्ल्यात मात देण्यासाठी एक नवीन डाव खेळला आहे.
धनंजय मुंडे यांना मात देण्यासाठी पवारांनी परळीत तीन मोहरे हेरले आहेत. त्यामधील पहिले नाव म्हणजे सुधाताई गुट्टे. सुधाताई गुट्टे यांनी यंदा काहीही झालं तरी धनंजय मुंडे यांना पाणी पाजणारच असा निश्चय केला आहे. शरद पवारांशी त्यांचा उत्तम जनसं जन उत्तम संपर्क, त्यानंतर त्या डॅशिंग व निर्भीड नेत्या म्हणून त्यांची ओळख आहे. शिक्षण संस्था, कारखानदारी या माध्यमातून त्यांचा मतदारसंघावरती प्रभाव राहिला आहे. त्या देखील धनंजय मुंडे यांना इथून टक्कर देऊ शकतात. त्यानंतर दुसरा चेहरा आहे तो म्हणजे राजेसाहेब देशमुख. राजेसाहेब देशमुख एक काँग्रेसचे नेते आहेत. जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी काम करताना त्यांनी तळागाळापर्यंत आपला संपर्क वाढवलेला आहे. मागच्या तीस वर्षांमध्ये एकाच पक्षासोबत सक्रिय राजकारणात असल्यामुळे काँग्रेसचे निष्ठावंत शिलेदार म्हणून त्यांची ओळख त्यांना ओळखले जाते. जिल्हा परिषदेच्या माध्यम माध्यमातून त्यांनी विविध अशी लोकउपयोगी कामे करून लोकांमध्ये एक चांगली ओळख निर्माण केलेली आहे. त्यानंतर महत्त्वाचे म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला जिल्ह्यात व परळीमध्ये बळ देण्याचे मोठे काम त्यांनी केले आहे. त्यामुळे परळीमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी अशी लढत झाल्यास राजेसाहेब देशमुख यांना उमेदवारी मिळू शकते. त्यानंतर धनंजय मुंडेंना टक्कर देऊ शकेल असे तिसरे नाव म्हणजे बबन गीते. गोपीनाथ मुंडे यांचे समर्थक अशी गगन गीते यांची ओळख होती. मुंडेंच्या निधनानंतर काही दिवस ते पंकजा मुंडे यांच्यासोबत राहिले. नंतर त्यांनी धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली काम केले. हे करत असताना त्यांनी आपली स्वतंत्र अशी ओळख निर्माण केली. लोकसभेच्या धामधुमीत बबन गीते यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश केला तेव्हा सर्वांच्याच भुवया उंचवल्या. बबन गीते यांनी लोकसभेला परळी विधानसभेमध्ये बजरंग बाप्पांसाठी खिंड लढवली. त्यामुळे आता विधानसभेला त्यांचे नाव आघाडीवर आहे. पण गुंडगिरी, खून, मोक्याचे दाखल केलेले गुन्हे यामुळे शरद पवार बबन गीते यांना उमेदवारी देतील का हा मोठा प्रश्न आहे. पण पैसे खर्च करण्याची ताकद व आरेला कार्य म्हणण्याची हिंमत आणि वंजारी समाजाच्या मतांमध्ये फूट पाडण्याची गीते यांची ताकद पाहता त्यांना परळीमध्ये हलक्यात घेऊन चालणार नाही. तसेच आणखी एक सरप्राईज चेहरा धनुभाऊंच्या विरोधात लढत देऊ शकतो, तो म्हणजे रासपाचे गंगाखेड मतदारसंघाचे आमदार रत्नाकर गुट्टे. रत्नाकर गुट्टे यांच्या गंगाखेड साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये परळी मतदारसंघाचा देखील समावेश आहे. त्यामुळे रत्नाकर गुट्टे यांचा येथे चांगला जनसंपर्क आहे. ऐनवेळी ते सुद्धा शरद पवारांच्या पक्षामध्ये प्रवेश करून येथून निवडणूक लढवू शकतात असे बोलले जात आहे. हे सर्व पाहता धनंजय मुंडे यांचा पराभव करणे वाटते तितके सोपे नाही. त्यांचा मतदारसंघामध्ये असलेला जनसंपर्क तसेच माहितीच्या माध्यम महायुतीच्या माध्यमातून पंकजा मुंडे यांचे असलेले साथ, त्यामुळे ते प्लसमध्ये आहेत. मतदारसंघामध्ये असलेला वंजारी समाज हा धनंजय मुंडे यांच्या पाठीशी आहे. मंत्रिपदाच्या माध्यमातून त्यांनी केलेली विविध विकास कामे हा त्यांचा प्लस पॉईंट आहे. एकंदरीत पाहता धनंजय मुंडे यांना टक्कर देईल असा तोडीस तोड उमेदवार शरद पवार देतील व बीड लोकसभेची पुनरावृत्ती घडवून आणण्याचा प्रयत्न करतील. एकंदरीत पाहता परळी विधानसभेची निवडणूक ही खूप इंटरेस्टिंग हो होईल असे आपल्याला वाटते. परळी विधानसभा मतदारसंघातून कोण विजयी होईल हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा व आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करायला विसरू नका.